काय वातावरण छान, एकदम फ्रेश निसर्ग हवा शेतातली. ह्या साईडला सोयाबीन आणि ह्या साईडला आपले कांद्याचं रोप टाकलं आहे कांदा लावण्यासाठी. त्या साईडला वडील कांद्याच्या रोपाची पाहणी करतात आणि त्या वाफ्यामध्ये पावसाचं पाणी जास्त प्रमाणात जमा होत आहे, त्यामुळे वडील पाणी जाण्यासाठी थोडी वाट करून देतात. पलीकडे एकदम पलीकडच्या ह्याला मी इकडे साईडला वरून व्हिडिओ काढतोय. असं वातावरण फक्त आपल्या गावाला, आपल्या गावी शुद्ध आणि नैसर्गिक हवा फक्त गावाला मिळू शकते, नाही तर कुठंच मिळत नाही असं वातावरण. एकदम भारी फ्रेश, एकदम जबरदस्त. खरंच गाव ते गाव असतं. पुण्या मुंबईला फक्त लोक घड्याळाच्या काट्याला बांधले जातात. गावाकडचं आयुष्य खूपच मस्त, एकदम छान आहे. पैसे कमी असतील इकडं, पण सुख जबरदस्त आहे, एकदम मस्त एकदम. इकडचं वातावरण म्हणजे एकदम जबरदस्त. हा काहीतरी 2 किलो रोप टाकलेलं आहे कांद्याचं. 2 ते 1.5 महिना ह्याला लावण्यासाठी. बारीक बारीक आता रोप, एकदम बारीक आहे. हे काय हे दिसत पण नाही तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये, व्हिडिओमध्ये दिसत पण नसेल. आताशी उगून आलं आहे, पण छान उगवलं असं एकदम मस्तपैकी. बघा इकडे सोयाबीन आहे, पण हे रोप आमच्या शेतात नाही बरं का टाकलं, हे आमच्या सासऱ्याच्या शेतामध्ये टाकलं आहे. आमचं शेत त्या साईडला आहे बघा, पलीकडे एकदम. कारण आमच्या शेताला थोडं पाण्याचा प्रॉब्लेम आहे आणि ह्याला पाणी भरपूर आहे. आणि पाणी भरपूर असल्यामुळं जरी पाऊस नाही पडला तरी पाणी देता येतं. तसं आपल्याला तिकडं वरती जास्त पाण्याची सोय नाही आहे, त्यासाठी ते बोलले टाकायचं रोप, पण त्यांच्याच शेतात टाकलं आहे. हे त्यांचे सोयाबीन आहे आणि हे त्यांच्या शेजाऱ्याचे इकडं हा शिव आहे बाबळगावचा. आमचं गाव चांदेगाव आहे आणि मी आता शिवावर उभा आहे. ह्या शिवाच्या वरती हे शेवग्याचं झाड आहेत ह्या साईडला, शेवगा हे बाबळगावचं आहे. आमचं चांदेगाव आणि ह्यांचं आहे बाबळगाव आणि हा आमचा मधला शिव शिव आहे. हा शिवाच्या लेफ्टला बाबळगाव आणि राईटला चांदेगाव.
आणि ही त्यांची सोयाबीन, म्हणजे सासऱ्याची सोयाबीन आहे. आणि आपली सोयाबीन पण तुम्हाला दाखवणार आहे. आपली सोयाबीन खाली आहे. त्या शेताचं नाव आहे कारीचा भाव. शेताचं नाव म्हणजे त्या एरियाचं नाव आहे बरं का. आणि ह्या शेताचं नाव आहे म्हाडुकी. ह्याला म्हणतात म्हाडुकी. म्हणजे जुन्या रूढी परंपरा जे आपल्याला काय माहीत नाही, आपल्या आजोबा पंजोबांनी त्यांच्या पण आधीपासून नाव पडलेत. कारण की इथं म्हाडुकी हे, इथं एक म्हाडुकीचं झाड आहे. हे जे झाड दिसतंय तुम्हाला दाखवतो मी वरती समोर, ते म्हाडुकीचं झाड आहे. त्यासाठी इकडं म्हाडुकी नाव पडलं आहे. पण आमच्या जे शेत आहे तिकडं कारेचा पाव, तो काय मला माहीत नाही. वडिलांना विचारतो मी कारेचा पाव म्हणजे काय, कशामुळे नाव पडले कारेचा पाव. आणि पलीकडच्या साईडला आहे आपलं शेत, इथून एक किलोमीटर असेल लांब. तुम्हाला आमचा पण शेत दाखवतो. आणि हे चला मग वडिलांसोबत आज चक्कर मारायला. आज गावाला कार्यक्रम आहे सासऱ्याचा, बोकडाचा. त्यांचा एक नवस होता मसोबाला, गाडे मसोबाला. त्यांनी फोन केला होता मला एक दोन दिवसापूर्वी की कार्यक्रम आहे, येतान का? ठीक आहे म्हणलं, आता सासऱ्याचा फोन म्हणलं जावंच लागेल. पण मी गावी आलेलो आहे आणि हा शूट करतोय व्हिडिओ. वडिलासोबत आलो शेतामध्ये. आपली कामं सगळी इलेक्ट्रिकलचे चालतात पुण्यामध्ये, इंडस्ट्रीयल, डोमेस्टिक आणि कमर्शियलमध्ये. आणि आपण ब्लॉगिंगचं पण काम करतो. तुम्हाला इलेक्ट्रिकल, फॅमिली, गाव, आईवडील असे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. माझं चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला रोज असे नवीन नवीन मी ब्लॉग, वातावरण, असं माझे कामाचे फोटो, कामाचे व्हिडिओ बघायला मिळेल. मला खूप व्हिडिओचा नाद आहे आणि एक एन्जॉय म्हणून मी करतो आहे. आणि तुम्हाला एक काहीतरी नवीन बघायला मिळेल, त्यामुळं माझ्याशी जोडलं राहा. असे नवीन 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 व्हिडिओ मी सारखं टाकत जाईन. गावाला गावाचे व्हिडिओ, कामाला गेले की कामाचे व्हिडिओ, घरी राहिले की फॅमिलीचा ब्लॉग, असं रोजचं जीवन मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि जर तुम्हाला काही कमेंट करायचे असेल तर मला बिंदास कमेंट करा. आपल्या यूट्यूबचं channel Ashok blog and Holt. Ashok म्हणजे माझं नाव आहे, ब्लॉग म्हणजे रोजच्या कामाचं रुटीन, फॅमिलीसोबत व्हिडिओ शेअर करतो मी. आणि होल्ट म्हणजे दाब, व्होल्टेज, ते इलेक्ट्रिकल एक मधला एक कीवर्ड आहे, कारण आपण इलेक्ट्रिशियनचे कामं करतो, त्यासाठी तो आपण कीवर्ड वापरतो, त्यासाठी आपण तो कीवर्ड टाकलेला आहे. आपले इलेक्ट्रिशियनचे कामं चालतात पुणे पिंपरी चिंचवडमध्ये. आपल्याकडे गव्हर्नमेंट इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टरचं लायसन आहे आणि आपण पुण्यामध्ये असतो. आईवडील गावाला असतात, शेती करतात आणि मी मुलांची शाळामुळं पुण्याला असतो. आणि आपलं ITI electrician झालेलं आहे. आपल्याला एक 10 ते 15 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे इलेक्ट्रिकल क्षेत्रामधला आणि आपण नोकरी सोडून शेतीचा व्यवसाय, इलेक्ट्रिकलचा व्यवसाय, सॉरी, इलेक्ट्रिकलचा व्यवसाय करतो आणि गावाला आईवडील असतात, ते शेती करतात. गावाला मी गावाकडचे व्हिडिओ पोस्ट करीत असतो आणि शेतीचे व्हिडिओ मी अजून तुम्हाला दाखवणार आहे नंतर खाली गेलं तर. आपण ह्या वर्षी बोर वगैरे घेतलेलं आहे. बरेच व्हिडिओ आता मी तुम्हाला शूट करून दाखवणार आहे. आपल्या पूर्ण यूट्यूब फॅमिलीला आपले पूर्ण व्हिडिओ बघत जा, लाईक करत जा, शेअर करत जा आणि कमेंट करत जा मस्तपैकी छान. आता कोण कोण कुठून व्हिडिओ बघताय ते मला माहीत नाही, पण तुम्ही नक्कीच मला कमेंट करून सांगता की माझा व्हिडिओ कोणी कोणी पूर्ण 7 ते 8 मिनिटाचा व्हिडिओ बघितला आहे, कोणाला बघायला गावाकडचं वातावरण आवडलं ते तुम्ही मला कमेंट करून सांगा. आपण हा व्हिडिओ 8 मिनिटाचा बनवला आहे. माझे व्हिडिओ तुम्हाला कंटिन्यू बघायला मिळतील. लाईक करा, शेअर करा. बाय बाय, धन्यवाद.